नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आज जागतिक महिला दिनानिमित्त आज पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने तसेच पिंपरी चिंचवड पोलीस वाहतूक विभाग यांच्या वतीने आज पिंपरी कॅम्पमध्ये महानगरपालिकेच्या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून 8 आणि 9 मार्च रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत महर्षी वाल्मिकी चौक बी ब्लॉक 1 पासून ते शगुन चौक आणि शगुन चौकापासून ते शाही चौकापर्यंत वेगवेगळ्या चौकात आज 2 दिवस व्हेकल मुक्त असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आपण पाहतात की वाहनमुक्त कार्यक्रमाच्या माध्यमातून आज 2 दिवस प्रत्येकाला मुक्त असा संचार करता आला पाहिजे आणि प्रत्येकाला खरेदी करता यावी म्हणून आज पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस यांच्या वतीने मोठं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये विविध स्पर्धासुद्धा ठेवलेल्या होत्या. त्याच्यामध्ये जुंबा डान्स, सायकलिंग तसंच फन गेम्स अशा विविध गेम्सचं आयोजन केलेलं होतं आणि आज रात्री पैठणी साडी असा हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. लहान मुलांसाठी, मध्यम वर्गांसाठी आणि युवकांसाठी तसंच तरुण तरुणींसाठी विविध कार्यक्रमाचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेलं होतं. मुक्त वाहन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. हा प्रत्येक रस्त्यावर आज पाहताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुंदर अशी सजावट केलेली होती. त्या सजावटीच्या माध्यमातून प्रत्येक पिंपरी चिंचवड नागरिकांना आज आकर्षित केलेलं होतं. वाहतूक विभागाच्या वतीने आज विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असताना त्यांनी वाहन मुक्त दिन म्हणून हा साजरा केलेला आहे. वाहनमुक्त दिनाच्या माध्यमातून आज दिवसभर विविध कार्यक्रम आयोजन केलेले होते आणि त्याचा आनंद आज सायंकाळच्या वेळेला संपूर्ण बाजारपेठ हे फुलताना आपल्याला दिसत आहे. या बाजारपेठामध्ये प्रचंड अशी मोठी गर्दी झालेली होती. या बाजारपेठामध्ये सर्वसामान्य लहान मुलं तसेच महिला या वर्गाला चालता येत नसत, प्रचंड अशी गर्दी या मार्केटमध्ये राहायची. त्या अनुषंगाने मुक्त असं बाजारपेठामध्ये संचार करता आला पाहिजे, प्रत्येकाला खरेदी करता यावी अशा अनुषंगाने आज मार्केट असोसिएशन यांच्या वतीने सुद्धा विविध कार्यक्रमाचं आयोजन करताना त्यांना पुढे आलेले होते.
आपण पाहतात की वेगवेगळ्या माध्यमातून लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे टॅचू, तसंच भांगडा डान्स याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणाचं आयोजन केलेलं होतं. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत आनंद घेतलेला होता. तसेच संशोधनाच्या माध्यमातून आपण युवकांनी काय केलं पाहिजे, लहान मुलांपासून.
नहीं किया लगता, आवाज नहीं आ रहा। आप लोग ने एंजॉय किया? Thank you.
क्या बात आहे, अतिशय सुंदर सोहळा आहे. या सोहळ्याकरता आदरणीय आमच्या सर्व अधिकारी वर्गाने गेल्या 8 दिवसापासून 10 दिवसांचं प्लॅनिंग चाललं आहे. तुम्हाला सगळं भावलं का? कार्यक्रम आवडला का सगळा? हा रस्ता, हे वातावरण, सकाळचे कार्यक्रम, आजचे कार्यक्रम, उद्याही छान सकाळ सकाळी कार्यक्रम आहेत. उद्या संध्याकाळी सुद्धा ऑर्केस्ट्रा आहे, त्याच्यामध्ये हिरोईन सुद्धा तुम्हाला भेटायला येणार आहे. इतकेच नव्हे तर आपल्या पालिकेचे जे आमचे आयुक्त साहेब आहेत ते उद्या खास तुमच्या भेटीकरता येणार आहेत. पुन्हा एकदा या सर्वांकरता तुम्हाला सर्वांचा टाळ्यांचा गजर हो जाऊ दे, जोरदार टाळ्यांचा गजर. या ठिकाणी उद्या अतिशय सुंदर सोहळा आहे. आयुक्त साहेब जे आपल्या महानगरपालिकेचे जगाच्या पाठीवर सर्वांना मदत करणारा हा सद्गृहस्थ आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम होतात. ते सकाळी सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि संध्याकाळी सुद्धा येणार आहेत. त्या दोन्ही कार्यक्रमाला तुम्ही यायचं. उद्या RJ बंड्या, त्याचप्रमाणे चित्रपट क्षेत्रातील एक नामवंत सिने अभिनेत्री उद्या येणार आहे आणि एक जबरदस्त ऑर्केस्ट्रा होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमाचा आस्वाद आपण घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा या सर्वांना विशेष धन्यवाद देऊन हा कार्यक्रम सक्सेस केल्याबद्दल, आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल आपणास लाख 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 धन्यवाद. Thank you.
आज पिंपरी में हमारा जो मकसद था वो ऐसा लग रहा है कामयाब हो गया. वॉकिंग स्ट्रीट के जैसा लग रहा है, माहौल ऐसा बना है. हमारा एक मकसद था कि जो अपने पास कस्टमर थे, रूटीन कस्टमर थे, कुछ नए कस्टमर आना जाना बंद हो गया था पार्किंग की वजह से, लेकिन व्यापारी लोग के सपोर्ट के वजह से आज जो पार्किंग का 2 wheeler, 3 wheeler, 4 wheeler not allowed और वॉकिंग जोन किया, तो उन्होंने व्यापारी लोग ने खूब अच्छा सपोर्ट किया और वो सपोर्ट के वजह से आज आप सबको दिखाई दे रहा है मार्केट का व्यू और लोगों कस्टमर का आना जाना. हम लोग हर एक दुकान में जाके व्यापारी लोग से पूछा कि आपको न्यू कस्टमर आए क्या, एज it is जो कस्टमर है. हर एक का कहना है कि ये कस्टमर 20 से 25% बढ़ा है और ये एज it is रहने दो. व्यापारी के अध्यक्ष है, मेन मार्केट के अध्यक्ष है, कपड़े अध्यक्ष है, सबका यही कहना है कि ये कंटिन्यू रहना चाहिए. तो thank to PCMC and all of committee जिन्होंने ये काम किया है. और एक ठीक है, आप फैमिली के साथ आ रहे लोग और ये इंजॉय भी कर रहे हैं, हर एक एक्टिविटीज भी यहाँ पर बच्चे लोग के लिए. तो हम लोग तो रिक्वेस्ट करेंगे कि ये ऐसा कंटिन्यू रहे और जितना हो सके पब्लिक को the best हम सर्विस दे. और हमारा जो मकसद था सोल्यूशन का हमें आज लग रहा है कि वो हमारा सक्सेस हो गया है, क्योंकि कल तक ऐसा था कि भीड़ ज़्यादा, ट्रैफिक प्रॉब्लम ज़्यादा, कोई कहीं पर भी गाड़ी लगा लेता था। आज एक भी गाड़ी कहीं पर भी नहीं है। तो ये बात हमको मैसेज बहुत अच्छा मिला है। इसको आगे हम कैसा सुधारना चाहेंगे और the best कैसा करना है हम करेंगे। Thank you.
Best करने के लिए मुझे इतना बताओ कि कारपोरेशन ने क्या क्या इधर आयोजन किया है?
ये सब जो भी है कारपोरेशन का आयोजन है और कुछ व्यापारी लोग ने भी सपोर्ट किया है, सबने मिलकर काम किया है। और जो मकसद था भाई, जैसा भी पार्किंग का प्रॉब्लम ज़्यादा इश्यू हो रहा था पिंपरी में, आज तक पार्किंग का प्रॉब्लम इश्यू का जो सबसे ज़्यादा है, कोई सॉल्व करने के लिए सामने आता ही नहीं था। तो पहली बार श्री कमिश्नर ने और एडिशनल कमिश्नर ने मिलके सब ये काम किया और व्यापारी लोग को एकजुट करके मीटिंग लिया। ये लास्ट एक महीने से हमारा काम चल रहा था कि कैसा करना, क्या करना है। तो आज जो रिजल्ट मिला है 70-80% रिजल्ट मिला है। इसके आगे और रिजल्ट अच्छा मिलेगा। पार्किंग का भी हमने 2-3 पार्किंग बढ़ा दी है, क्रोमा के यहाँ पर, पुलिस चौकी के यहाँ पर, मेन पार्किंग एंड सबवे के यहाँ। आज टोटल आज और कल के लिए फ्री पार्किंग है। तो इसके आगे कैसा पब्लिक को हम लोग कस्टमर और इनको फैसिलिटी दे। और दुकानदार से मेरी एक रिक्वेस्ट है, जो भी मालिक है खाली अपना एक गाड़ी लेके, बाकी जो स्टाफ है उनकी गाड़ी को हम फ्री पार्किंग देने की कोशिश करेंगे। मेन मार्केट है यहाँ पर।
लोगों को क्या बताएंगे आज?
आज लोगों का जो मैसेज है, उनके चेहरे पे इतनी सारी खुशी है, जो परचेज कर रहे हैं तो ऐसा लग रहा है कि उनके जेब से पैसा नहीं गया, खुशी आई है। तो ये मैसेज हमारे लिए बहुत अच्छा है व्यापारी लोग के लिए। Thank you.
पासून तर तरुणांपर्यंत आज या कलियुगामध्ये जीवन जगत असताना आपण कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे, आपल्याला या प्रबोधनाच्या माध्यमातून एक विज्ञानवादी विचारसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. वेगवेगळे बोर्ड आपल्याला फलक पाहायला मिळालेले आहेत. सुंदर असे रस्ते महानगरपालिकेने सजवलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन करताना आज मोठे भव्य दिव्य असे कार्यक्रम आयोजन केलेले आहे. उद्यासुद्धा दिवसभर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काही अभिनेत्या उद्याच्या कार्यक्रमासाठी येणार आहेत आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्तसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपण पाहणार आहोत की या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग कुटुंबासह घेतलेला पाहायला मिळालेला आहे. असाच उद्याचा सुद्धा दिवस आहे, तर मी आव्हान करतो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आणि शहर पोलीस वाहतूक आघाडीच्या वतीने मी आव्हान करतो की जास्तीत जास्त या कार्यक्रमामध्ये आपण सहभाग घ्यायचा आहे. पिंपरीच्या कॅम्पमध्ये आपण निश्चितपणे आजचा जो दिवस आहे जागतिक महिला दिनानिमित्त आपण तो साजरा करत असताना उद्यासुद्धा तुम्हाला संधी आहे गोल्डन, तर आपण त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सहभाग घ्यायचा आहे.
थोडंसं वेळेचं बंधन आहे, जरा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
लहान मुलांनासुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून खेळणी ठेवलेले आहेत.
आणि यानंतर पुन्हा एकदा आपण खेळात रंगली पैठणी अर्थात होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत.
प्रत्येकाला आनंद मिळावा अशा पद्धतीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
चला, उर्वरित स्पर्धकांनी स्टेजवरती यायचं आहे.
माजी उपमहापौर डब्बू आसवानी हे सुद्धा
अजूनही काही साड्या शिल्लक आहेत, त्या जिंकण्यासाठी सर्वांनी स्टेजवरती यायचं
व्यापारी असोसिएशनचे हे प्रमुख आहेत. त्यांनीसुद्धा तिथल्या व्यापारी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत एकत्र येऊन त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांचा जो धंदा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये जवळ 25 ते 35% आजचा हा दिवस साजरा होत असताना वाढलेला त्यांना पाहायला मिळालेला आहे. अशाच पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने उपक्रम हाती घेऊन हा कार्यक्रमाचं आयोजन केलं जावं असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. Bahujan Hitay Live चॅनलला आपण जास्तीत जास्त शेअर करायचं आहे.